नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि विद्यमान उमेदवार खासदार राजू शेट्टी यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. ब्राह्मण समाजाविषयी केलेल्या विधानाबाबत हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात शनिवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातकणंगले पोलीस ठाण्यात आचारसंहितेचा भंग आणि लोकप्रतिनिधी अधिनियम 1951च्या कलम 125 अन्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. भरारी पथक क्रमांक 3 चे प्रमुख मेघराज घोडके यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी प्रचार सुरू केला. याच मतदारसंघात हेरले इथं ग्रामपंचायतीसमोर 2 एप्रिलला झालेल्या सभेत शेट्टी यांनी सीमेवर आमची पोरं जातात, कुण्या देशपांडे कुलकर्ण्यांची नाहीत, कुलकर्णी देशपांडे जोशी आडनावाच्या व्यक्ती सैन्यात कधीच भरती होत नाहीत, शेतकऱ्यांचीच मुलं सैन्यात असतात असं वक्तव्य केलं होतं. यामुळे अखेर खासदार शेट्टी यांच्यावर आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी तसेच लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 अन्वये गुन्हा नोंद करण्याचे आदेश निवडणूक निर्णय अधिकारी काटकर यांनी दिलेत. त्यानुसार हातकणंगले पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक SL Dubal तपास करीत आहेत. खानापूर तालुक्यातील नागनाथ नगर नागेवाडी येथील ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे. या यात्रेनिमित्त होणारा गेल्या 200 वर्षांची प्रदीर्घ परंपरा आणि संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेला बगाड पळवण्याचा सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत नागनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गुढीपाडव्या दिवशी सर्व गावकरी मंदिरात एकत्रित येऊन लिंब खाण्याचा सामुदायिक कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर सर्व जाती धर्माचे लोक व मानकऱ्यांनी एकत्रित येऊन बगाडाची बांधणी केली. मातंग समाजातील लोक बगाडाच्या एटण्यांमध्ये म्हणजेच बांधणीमध्ये दोर, सोल, एटाक तयार करून बांधणीस सुरुवात करतात. सुतार समाजातील लोक गाड्याला कणा बसवून देणं, बावकाड बसवणं, लाकडी तोरण, शिडी बसवणं अशी कामं करतात. तेली समाजातील लोक गाड्यांना वंगण करतात, तर बौद्ध समाजातील लोक घोडी लावतात, साकडं घालतात. यात्रेचा आज रविवारी मुख्य दिवस असल्यानं सकाळी श्रींच्या मूर्ती स्नान, अभिषेक, पोशाख, दुपारती करण्यात आली. त्यानंतर चांदीचा रत्नजडित मुकुट व दागिन्यांची देवाला सजवले गेलं. सालंकृत विधिवत पूजा बांधली जाते. याच दिवशी भाविक नवसाचे पोशाख देवाला आहेर स्वरूपात अर्पण करतात. बगाड पळवण्याचा सोहळा संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. नागनाथ नगर परिसरातील पाहुण्यांचं, तालुक्यातील भाविकांचे नवसाच्या सुमारे 150 बैलजोड्या बगाड पळवण्यासाठी दाखल झाल्या होत्या.
सायंकाळी 4 वाजल्यापासून परंपरा असणाऱ्या बगाड पळवण्याच्या सोहळ्यास सुरुवात झाली. प्रारंभी मानाच्या बगाडांना बैलजोड्या जुंपण्यात आल्या. एका बैलजोडीस मंदिराभोवती बगाडाचा एकच फेरा देण्यात येत होता. उंचच्या उंच शीड असणाऱ्या दगडी चाकं असलेल्या बगाडांना बैलजोडीला जुंपून पळवण्याचा सोहळा मोठ्या भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. बगाड पळवण्याच्या सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल व भंडाऱ्यांची उधळण करत केलेल्या नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं संपूर्ण नागनाथ नगरी दुमदुमून गेली होती. sangli शहरातील कॉलेज कॉर्नर परिसरात मोपेडवरून मैत्रिणींसह निघालेल्या महिलेची छेड काढल्यानंतर त्याचा जाब विचारण्यास गेलेल्या महिलेच्या पतीला मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात चौघांविरोधात दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय वडर, इरफान मुल्ला, आकाश शिंदे आणि एक अनोळखी इसम अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी पीडित महिलेनं फिर्याद दिली आहे. पीडित महिला तिच्या मैत्रिणींसह कॉलेज कॉर्नर परिसरातून मोपेडवरून घरी निघाली होती. त्यावेळी एका वळणावर चौघं संशयित थांबलेले होते. त्यांनी महिलेला पाहून टोमणे मारण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्या महिलेनं गाडी थांबवून त्या चौघांना त्याचा जाब विचारला. त्यावेळी संशयितांनी त्या दोघींच्या अंगावर धावून जात त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर फोन करून महिलेनं पतीला बोलवून घेतलं. पतीनं घटनास्थळी येत चौघांना जाब विचारला असता चौघांनीही त्यांना मारहाण करत त्याच्या गाडीची तोडफोड केली. त्यानंतर महिलेनं विश्रामबाग पोलीस ठाणे गाठत फिर्याद दिली. फिर्यादीवरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तासगाव तालुक्यातील सावर्डे गावच्या गुलाब जाधव यांचा कागद कापत त्याचे तुकडे करण्याचा कारखाना सावर्डे येथे आहे. कारखान्यात अनेक कागदी वस्तू, पेपर, वह्या, रजिस्टर यांसह वेगवेगळी पुस्तकं रद्दीतून येतात. नुकतंच त्यांच्या कारखान्यात माधवनगर येथून काही जुनी मराठी पुस्तकं आली. विविध लेखकांची जुनी पुस्तकं आली होती. मुळातच वाचनाची आवड असणाऱ्या गुलाबरावांना ती पुस्तकं कापण्यास घालायला मन धजेना. मग गावातल्या राजाराम अपमाने यांनी त्यांना निरोप धाडून बोलावून घेतलं. पुस्तक दाखवीत गावातल्या पोरांना याचा उपयोग होतोय का बघा म्हणून सांगितलं. मूळचे प्राध्यापक आणि वाचनाची प्रचंड असणाऱ्या आप्पा यांनी पुस्तक बघून भारावले. 40 ते 50 वर्षांपलीकडच्या जुन्या अनेक नामवंत व दिग्गज लेखकांची सुस्थितीत ती पुस्तकं होती. या पुस्तकातून गावात एक सुसज्ज ग्रंथालय होईल असं सांगत त्यांनी सर्व पुस्तकं घरी आणली. पण इथं असलेल्या पुस्तकांपेक्षा कारखान्यात किती पुस्तकं असतील या उत्सुकतेनं दोघंही त्या कारखान्यात गेले. मालकालाही पुस्तकांचा नाद होताच, तर त्याचबरोबर मालकालाही पुस्तकाचा नाद होता. अनेक पुस्तकं सापडली, ती नाममात्र किमतीत त्यांनी त्यांना दिली. सर्व पुस्तकं मिळून त्याचा आकडा 900 वर गेला. नाटक, कादंबरी, प्रवास वर्णन, व्यक्तिचित्र अशा प्रकारची सर्व पुस्तकं या पुस्तकातून सावर्डे गावासाठी सुसज्ज असं ग्रंथालय होईल व मोबाईलच्या मायाजाळात अडकलेल्या तरुणाईला पुस्तकांचा तरी लाभ घेईल अशी आशा करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षाच्या निमित्तानं लाखो रुपये खर्चून पुतळा परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. पण अवघ्या 2 वर्षातच पुतळ्यासमोर उभारण्यात आलेल्या लोखंडी जिन्याला गंज लागलाय. त्यामुळे हा जिना जीर्ण झाला होता. आंबेडकर जयंतीनिमित्त हजारो नागरिक अभिवादन करण्यासाठी इथं येत असतात. या लोखंडी जिन्यावर उभे राहून पुतळ्याला हार अर्पण केले जातात. हा जिना कोणत्याही परिस्थितीत कोसळण्याची भीती होती. याची माहिती नगरसेवक योगेंद्र थोरात यांना मिळाल्यानंतर त्यांनी तातडीनं पुतळा परिसरात धाव घेतली. त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून जिन्याची तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी केली. मात्र त्यांनी आचारसंहितेचं कारण पुढे केलं. अखेर नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी तातडीनं स्वखर्चानं या जिन्याची डागडुजी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली असतानाही स्थानिक नगरसेवकांनी पुतळा परिसराकडे मात्र पाठ फिरवल्याचं चित्र आहे. जयंतीच्या काळात पुतळा परिसराची डागडुजी अथवा स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून करून घेण्याचं साधं काम नगरसेवक करताना दिसत नाहीत. त्यामुळे स्थानिक नगरसेवकांच्या कामाबाबत तीव्र नाराजी आहे. अखेर मिरजेचे नगरसेवक योगेंद्र थोरात यांना sangli मध्ये येत पुतळा परिसराची डागडुजी करावी लागली. योगेंद्र थोरात यांच्या या कामाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विकासाचा वेग वाढवण्यासाठी सर्वांनी संजय काकांच्या पाठीशी उभं राहणं काळाची गरज आहे. त्यासाठी पूर्वीपेक्षा अधिक मताधिक्यानं काकांना विजयी करा असं आवाहन खासदार संजय काकांच्या सुविद्य पत्नी ज्योतिताई संजय काका पाटील यांनी केलंय. sangli त महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ अभयनगरमध्ये सौ मीनाक्षी माने यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित महिला मेळाव्यात उपस्थितांसमोर त्या बोलत होत्या. स्वागत व प्रास्ताविक करताना अतुल माने यांनी 23 एप्रिलपर्यंत अनेक जण विविध मार्गांनी तुमचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही सावध राहावा असं सांगितलं. सौ पाटील आपल्या भाषणात यावेळी आपल्याला 2014ची पुनरावृत्ती करायची आहे, काकांच्या माध्यमातून आपल्याला विकासाची गंगा वाहती ठेवायची असल्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमासाठी महापौर संगीता खोत, आमदार सुधीर गाडगे, शेखर इनामदार, दीपक शिंदे, संगीता जाधव, सविता हुजरे, दीपाली पाटील, भारती दिगडे, राजश्री तांबवेकर, रुपाली गावडे, जयश्री मोरे, स्मिता पवार, शिल्पा पाटील, पूनम सूर्यवंशी, सुनंदा पाटील, सीता पाटील यांच्यासह अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. छाया हाके यांनी आभार मानले. कुपवाड शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारानं रखेलीच्या आईजवळ असलेल्या मुलाला बळजबरीनं ओढून घेऊन जाताना विरोध करणाऱ्या परवीन आसंगी या महिलेवर तलवारीनं डोक्यात वार करून जखमी केलाय. हल्ल्यानंतर संशयित फरार झालाय. रेकॉर्डवरील गुन्हेगार अमर जाधव याच्या विरोधात कुपवाड पोलिसात गुन्हा नोंद झालेला आहे. शनिवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास रेकॉर्डवरील गुन्हेगार अमर जाधव यांनी रखेलीच्या घरी जाऊन तिचा मुलगा अकीब याला बळजबरीनं ओढून घेऊन जात असताना त्यास विरोध करणाऱ्या परवीन आसंगी यांच्यावर तलवारीनं प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. तलवारीचा वार डोक्यात बसल्यानं त्या जखमी झाल्यात. त्यावेळी परवीनच्या दोन्ही मुली मुमताज व अलिशा आईला सोडवण्यासाठी मध्ये आल्यावर जाधवने मुमताजच्या उजव्या हातावर तलवारीनं वार केला. त्यानंतर त्याने या मायलेकींना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून शिवेगाळ केली. जाधवने परवीन यांच्या घराचा दरवाजा व खिडकीची तोडफोड केली. या घटनेची माहिती एका नागरिकानं कुपवाड पोलिसांना फोनवरून दिली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जाधवला पकडण्याचा प्रयत्न करताना त्यांनी पोलिसांना तुम्हाला बघून घेतो, तुमची लवकरच बदली करतो अशी धमकी देऊन मोटारसायकलवरून फरार झाला. संशयित जाधव याच्यावर कुपवाड पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, मारामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तो गेल्या 15 दिवसांपूर्वी एका गुन्ह्यातून जामिनावर कारागृहातून बाहेर आला होता. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त सांगलीतील कृष्णेच्या काठावर असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन 5 दिवस मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो. आज नागरिकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा 8000 भाविकांनी लाभ घेतल्याचं संयोजकांनी यावेळी सांगितलं. यावेळी स्वामीसुत विरचित प्रकटकाण वाचन, महारुद्र हवन, अभिषेक, पालखी सोहळा, महाप्रसाद असे विधी पार पडले. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. गेले 5 दिवस गणपती अथर्व शीर्ष, श्री सुक्त आवर्तन, महिलांचे महारुद्र पठण, स्वरानंद संगीत वाद्यवृंद, प्रवचन असे कार्यक्रम संपन्न झाले. आज सांगलीतील कृष्णेच्या काठी असणाऱ्या स्वामी समर्थ घाटावरील मंदिरामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. आज दिवसभर मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा शहरातील सुमारे 8000 भाविकांनी लाभ घेतला असल्याचं संयोजकांनी सांगितलं. श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी सांगलीसह आसपासच्या परिसरातून नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कोल्हापूर रोडवर असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरामध्येही विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 22 आणि 23 जून या कालावधीमध्ये राज्य सरकारी चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांचे 2 दिवसीय राज्यव्यापी अधिवेशन संपन्न होणार आहे. यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आज सांगलीमध्ये संपन्न झाली. 2 दिवस पार पडणाऱ्या अधिवेशनाची बैठकीमध्ये आखण्यात आली आहे. हे अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न करण्याचा निर्धार यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. या बैठकीमध्ये ज्या कर्मचाऱ्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलेला आहे त्यांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी संघटना वाढीसाठी नवीन पदाधिकाऱ्यांना संधी देण्यात आली. त्यावेळी त्यामध्ये उपाध्यक्षपदी सुरेश सकटे, सहजीवपदी राजेंद्र पाटणकर, महिला उपाध्यक्षपदी सविता चव्हाण, महिला संघटकपदी नंदा कांबळे यांची निवड करण्यात आली. तसेच शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेले चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संजय वनमाने, सरचिटणीस सुभाष थोरात, कोषाध्यक्ष गणेश धुमाळ, उपाध्यक्ष राजू कलगुटगी, बाळासाहेब जाधव, संघटक बाबा पाटणकर, संजय सडकर, सदस्य राहुल जाधव, बाळासाहेब गायकवाड, गजानन गारे यांच्यासह इतर कर्मचारी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राज्यात आजपासून सुरू झालेल्या पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेत तासगाव तालुक्यातून सिद्धेवाडी अपवाद वगळता बऱ्यापैकी सर्व गावांनी सहभाग घेतला आहे. रात्री 12 पासूनच काही गावांनी दुष्काळाला शत्रू मानत काम करायला सुरुवात केली आहे. काहींनी स्पर्धा संपोस्तर मातीला हात न लावता फुकट आल्याला 1.5 लाख कसं काढायचं याचा विचार पारावर बसून केला. पूर्व भागातील गावांचा यामध्ये मोठा सहभाग होता. पाण्यासाठी सरकार व शासनाकडे सातत्यानं भीक मागणाऱ्या व गावांनी म्हणावा तसा स्पर्धेत सहभाग घेतलाच नाहीच, पण अंग म्हणून कामही केलं नाही. तर आरफळ व ताकारी कॅनॉलच्या पाण्यावर शेती असणाऱ्या लिंब, पानमळेवाडी व चिखलगोटण या बागायती पट्ट्यातल्या गावांनी स्पर्धेत धडाकेबाज कामगिरी करत पहिले 3 नंबर मारले. माथा टू पायथा काम करून या गावांनी पळत्या पाण्याला चालायला व चालत्या पाण्याला थांबायला शिकवलं. आजपासून या स्पर्धेच्या दुसऱ्या वर्षीच्या सत्राला सुरुवात झाली आहे. सावर्डेसह तालुक्याच्या काही गावात रात्री 12लाच पाणी जिरवायला झपाटलेल्या गावांनी दुष्काळाला शत्रू मानून सुरुवात केली आहे. स्पर्धेत काम करून पाणी अडवलंच तर तालुक्याचा दुष्काळ कायमचा हटणार आहे. दुष्काळ मुक्तीसाठी तालुक्यात पाणी फाउंडेशनची टीम जीव तोडून प्रयत्न करत आहे.